आपण पाहताय महादूत न्यूज, सत्यासाठी सज्ज, अन्यायाविरुद्ध जागृत. वर्ध्यात चक्क शेतकऱ्यानं सोयाबीन गंजी पेटवली. कारंजा येथील राजू राऊत या शेतकऱ्यानं चक्क सोयाबीन पेटवली. सोयाबीन पिकातून कोणतंही उत्पन्न होत नसल्यानं शेतकरी आर्थिक अडचणीत. दिवाळी सणापूर्वी शेतात लावलेल्या सोयाबीन गंजीला लावली आग. अतिवृष्टीमुळे सोयाबीन पिकांचं मोठं नुकसान झाल्यानं शेतकरी चिंतेत.
या त्याच्यामध्ये 2 एकर सोयाबीन पेरली आणि सोयाबीन अतिवृष्टीमुळे काय म्हणते पूर्ण सोयाबीनही गेली. हां, 2000 रुपये काय म्हणते 2-2,500 रुपये सोंगाले खर्च आला, 2-2,500 रुपये काढायला येत होते. त्याच्यामध्ये दाना पडल्या नसल्यामुळे गंजी पेटून द्यायचं काम आलं. हां, सरकारनं आमच्यावर थोडंसं लक्ष द्यावं. हां, लक्ष द्यावं आणि काय म्हणते आमच्या मागण्या थोडं पूर्ण कराव्या. माझ्या शेताला सोयाबीन पेरायला 70,000 रुपये खर्च आला. हां, खर्च 70,000 रुपये नाही, 7,000 रुपये निघून नाही राहिला. हां, 70,000 रुपये खर्च आला. कशात जीवन जगावं आम्ही शेतकऱ्यांना?